Anjangaon Surji तालुक्यातील खानापूर पांढरीचे गेल्या एक दीड महिन्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वाराबाबत मोठ्या प्रमाणात दोन गटांमध्ये ठिय्या आरोप प्रत्यारोप चालू असल्याने गावातले वातावरण दूषित झाले आहे. सांगायचे वृत्त असे की दोन हजार वीस तसेच दोन हजार चोवीस सव्वीस जानेवारी रोजी ग्रामसभेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार बांधण्याचा ठराव एकमताने मंजूर झाला असून त्यामुळे बौद्ध बांधवांनी लोखंडी कमान त्यावर डॉक्टर आंबेडकर उभारीत केली आहे. त्यामुळे काही गावातील नागरिकांनी त्याला विरोध केला, परंतु या सर्व वेळेतच बौद्ध बांधवांनी नॅशनल हायवे, जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्या परवानग्या घेऊन मिळविल्या. तरी सुद्धा प्रवेशद्वाराला विरोध असल्याने हे प्रकरण प्रशासनाकडे गेले होते. हे प्रकरण दोन्ही गटांना समजविण्याचा प्रशासनाने प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये प्रशासन अपयशी ठरले. शेवटी जिल्हा पातळीवर पोहोचून जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा दुटप्पी भावना घेतली व निर्णय घेऊ शकले नाही. त्यामुळे सहा फेब्रुवारी रोजी बौद्ध बांधवांनी आपल्याला न्याय मिळत नाही म्हणून आपल्या मुलाबाळासह गाव सोडून धडक मुंबई मंत्रालयावर जाण्याचा निश्चय केला व जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढा सुरू ठेवू अशी प्रतिक्रिया बांधवांनी घेतली.
मावशी, हे जे गाव सोडण्यामागे हे काय आहे?
हे आम्हाला गावचे लोक जाती बाहेर टाकून राहिले, आमच्या बाबासाहेबाच्या गेटाले विरोध करून राहिले. पोलीस प्रशासन सुद्धा आम्हाला साथ देत नाही. पोलीस प्रशासन गुन्हेगाराला साथ देत आहे, त्याच्याबरोबर फिरत आहे, त्याच्याबरोबर नाश्ता चहा पाणी करत आहे, त्याला साथ देत आहे, त्याच्या पाठीमागे घालत आहे.
का
गाव सोडायचं कारण की
प्रशासन आमची दखल घेत नाही आहे.
प्रशासन आमची
गाव सोडायचं कारण प्रशासन आमची दखल घेत नाही आहे.
अरे कशामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
प्रवेशद्वारामुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वारामुळे प्रशासन आमची दखल घेत नाही आहे.
गेट दारामुळे या लोकांनी विरोध केला.
आमच्या जर सर्व ठराव एनओसी असल्यानंतर ते आमची दखल घेत नाही आहे. त्यामुळे आम्ही सर्व गावकऱ्यांनी गाव सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. सतत आम्ही एक महिन्यापासून सत- अबे एक बोलणार.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.